सर, आपण
अमोल काळे, SST पथक प्रमुख आहे मी.
ठीक आहे. सकाळपासून गाड्या चेकअप?
सकाळी 9 ते संध्याकाळी 9पर्यंत आणि संध्याकाळी 9 ते सकाळी 9 असे दोन शिफ्टमध्ये काम करतो.
सकाळपासून आपण किती गाड्या चेकअप केल्यात आतापर्यंत?
सकाळपासून 100 एक गाडी झाली असतील.
100 एक गाड्या. ठीक आहे सर, धन्यवाद. सर, जरा रजिस्टर दाखव. SST पथक क्रमांक 2. सर, आपला परिचय?
मी गपाटे यस, सार्वत्रिक निवडणूक 2025 कळंब नगर परिषद अंतर्गत मी पथक प्रमुख म्हणून बार्शी येरमाळा रोड या ठिकाणी स्थिर पथक क्रमांक 2चा मी पथक प्रमुख आहे. सकाळपासून आम्ही गाड्यांची व्यवस्थितपणे चेकिंग चालू केलेले आहे, जेणेकरून काय कुठलाही रोकड वगैरे किंवा काय माल जाऊ नये याच्यासाठी सकाळपासून आम्ही 87 गाड्यांची चेकिंग केलेली आहे आणि अजूनही चेकिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता.
जा पलीकडे.
पत्रकार आले मामा, आम्हाला
2 मिनिट फक्त, 2 मिनिट, 2 मिनिट.
किती वेळ लागते आपल्याला?
मास्टर मीटर आहे, खोलायचं का?
थोडं उचल, थोडं उचल, उचल, उचल थोडं.
त्यांना दाखव मला.
हां,
काय पण गाडी कुठून आली?
उचल.
सोलापूर. इकडे कुठून आली?
पैसे वगैरे आहेत का ह्याच्यात काही? खोलून दाखव, खोलून दाखव बॉक्स. एक एक दादा खोलून दाखव.
कुठं चालली गाडी? सोलापूरून आली.
कुठून आली गाडी? कुठून आले?
बरं बरं.
असं दाखव इकडे असं.
हो, या इकडे यांची शूटिंग चालू आहे. त्यांचा कॅमेरा फिरवत नुसतं कवर. तुम्ही उद्या यांच्या शूटिंगमध्ये.
ही मधली बॅग खोलून दाखव. हा.
या साहेब, या पुढे या तुम्ही साहेब, इकडे या. मी दाखवतो तुम्हाला. कुठलं बॅग दाखवू? ही दाखवू?
तुम्ही हे घ्या,
ही चेन खोला.
हे उघडा, हे बघ्या, हे उघडू, हे बी उघडा.
उघडा उघडा.
अजून कुठलं? हे उघडू, उघडतो का नाही का?
उघडा उघडा.
हे उघडू, हा हे पण उघडा.
ओके. जाऊ द्या.
Election, election.
तुम्ही या, आता करू नका. त्याच्यामध्ये काही सामान टाकून टाकून
ऐ, लॉक उघड. माने.
या पाठीमागे उतरा. बोला. इलेक्शन चालू आहे.
मध्ये बॅग आहेत, मधल्या बॅगावर तुम्ही बघा साहेब, पलीकडून मागून.
या, या इकडे आपल्या आपल्या कॅमेरा. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही डिक्की दाखवा.
काही नाही.
थोडं डिक्की.